महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र, कल्याण loksabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं dhule महानगरात हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक ज्येष्ठ नेते डॉक्टर तुळशीरामजी गावित, साक्री loksabha मतदारसंघाच्या खासदार मंजुळाताई गावित, dhule जिल्हाध्यक्ष मनोजभाऊ मोरे, dhule जिल्हाध्यक्ष सतीश तात्या महाले, महानगर अध्यक्ष संजय भाऊ गुजराती, महानगर अध्यक्ष संजय भाऊ वाल्हे, समस्त शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, dhule जिल्हा. आपले स्मरण आम्हा सतत स्फूर्तिदायी, आपले जीवन आम्हा सदैव प्रेरणादायी. आजच्या पुण्यदिनी आम्ही वाहतो भावपूर्ण श्रद्धांजली. माजी आमदार कैलासवासी गोजरताई भामरे यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन. श्रद्धावंत श्री सुरेश रामराव पाटील, सौ मंगलताई सुरेश पाटील, माजी खासदार डॉक्टर सुभाष रामराव भामरे, सौ डॉक्टर बीना सुभाष भामरे, श्री विक्रम नानाजी शिंदे, सौ सुनंदा विक्रम शिंदे, श्री अशोक झिपरू देवरे, सौ अलका अशोक देवरे, श्री सुधीर यमाजी पवार, सौ सीमा सुधीर पवार, श्री प्रवीण रावसाहेब भामरे, सौ प्रतिभा प्रवीण भामरे, श्री दिलीप रावसाहेब भामरे, सौ अर्चना दिलीप भामरे, श्री डॉक्टर राहुल सुभाष भामरे, सौ डॉक्टर आराधना राहुल भामरे, श्री चंद्रजीत सुरेश पाटील, सौ दीपाली चंद्रजीत पाटील, श्री रोहन सुभाष भामरे, सौ अनुजा रोहन भामरे, चिरंजीव अभीर राहुल भामरे, कुमारी अनाही राहुल भामरे, सर्व पदाधिकारी व सदस्य, कैलासवासी गोजरताई भामरे सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ, dhule. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष ठरला आशेचा किरण. कक्ष राज्यप्रमुख राम राऊत यांची धुळ्यात पत्रकार परिषदेत माहिती. ganeshotsav आच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली shantata कमिटीची बैठक. काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय येथील शॉपिंग सेंटरचं अनधिकृत बांधकाम हटवा, लोजपाची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. आणि खोटी सेवाज्येष्ठता यादी बनविणाऱ्या चौधरी दाम्पत्यावर कारवाई करा, आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांची प्रशासनाकडे तक्रार.
ना वशिला ना ओळख, इथे मिळते थेट मदत, असं ब्रीदवाक्य असलेला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष राज्यभरातील रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत आहे. गेल्या दोन वर्षात दोनशे पंच्याऐंशी कोटीच्या निधीतून पस्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचले असल्याची माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे राज्यप्रमुख राम राऊत, विस्तारक तथा युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्रथमेश गुलाबराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर रुग्णांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहनही केलं. यावेळी पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित, महानगर प्रमुख संजय गुजराती, शेखर बडगुजर, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील उपस्थित होते. योजनेसाठी ॲप्लिकेशन करून देखील नोंदणी करता येणार आहे, त्यामुळे वेळेची बचत होणार आहे. शिवाय एक आठवड्याच्या आत सहायता निधीचा अर्ज निकाली काढला जात आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता मदत मिळविण्यासाठी mumbai त मंत्रालयात जाण्याची देखील गरज नाही. रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक हे ऑनलाईन अर्ज करू शकतात व त्या अर्जावर रुग्णांना मदत मिळते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांनी अर्थसहाय्य मिळविण्याची प्रक्रिया संपूर्णतः निशुल्क आहे. रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी स्वतः थेट अर्ज करावा आणि मदत मिळवावी असं राऊत म्हणाले. यासाठी शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट या टोलफ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवा आणि स्वतः अर्ज करा असं आवाहन केलं. यावेळी सतीश महाले यांनी सांगितलं की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. या योजनेमुळे अनेक रुग्णांना अक्षरशः जीवनदान मिळत असल्यानं ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री सहायता कक्षातून थेट वैद्यकीय अर्थसहाय्य केलं जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये याची देखील काळजी घेतली जात आहे असं देखील त्यांनी सांगितलं.
बाळासाहेब मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यापासून ऐका ना, तेच सांगतोय तेच सांगतोय ना.
नाही नाही या ज्या ऐका ऐका एक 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 मिनिट एक मिनिट. एफ डी जी असते ना ही ही अतिशय आपत्काळ यावेळेला परिस्थिती असते महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही महानगरपालिका क्षेत्रामध्ये, त्यावेळेला या एफ डी मोडण्याची परवानगी असते.
हो, एकदम बरोबर,
सगळे नियम धाब्यावर ठेवून या एफ डी मध्ये सगळ्या मोडल्या झाल्या आणि ही कामं करण्यात आली सगळी लाडकी बहीण.
एकदम बरोबर. बाळासाहेब मला एक सांगा, मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्याच्या अगोदर जे मुख्यमंत्री होते त्यांच्याच ताब्यात महानगरपालिका पण होती.
बरोबर? जे काही त्या ठिकाणी ठेकेदारांच्या मोठ्या प्रमाणात मा धु-, mumbai महापालिकेमध्ये भ्रष्टाचार चालत होते, त्या सर्व भ्रष्टाचारांवर भ्रष्टाचारांवर सुद्धा शिंदे साहेबांनी अंकुश लावला. जे जे काही भ्रष्टाचार करणारे, निकृष्ट दर्जाचं काम करणारे ठेकेदार होते त्यांना ब्लॅकलिस्टेड करायचं काम सुद्धा शिंदे साहेबांनी केलं.
त्यांना परत कामं मिळाली, त्यांना परत कामं मिळाली त्यांना.
आणि, आणि नाही नाही ब्लॅकलिस्टेड जे ना ब्लॅकलिस्टेड जे झाले त्यांना शिंदे साहेबांच्या काळात नाही मिळाले. परत माहिती घ्या, का माझं जाणं येणं असतं, मला त्यातली माहिती म्हणून, नाही तर मी या विषयात मी बोलू शकलो नसतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला आहे तो पण त्या कमिशनचाच एक भाग आहे.
बाळासाहेब आप आबासाहेब तुमच्या माहितीकरता सांगतो, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही खरोखर दुर्घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे.
पण ते काम निकृष्ट दर्जाचं झालं ना, ते पण याच कार्यकाळात झालं ना काम.
पण ऐका ना, मला एक सांगा, त्या ठिकाणी जर ते काम निकृष्ट दर्जाचं जर झालं असेल, बरोबर, तर त्या संबंधित जे जे काही अधिकारी किंवा जे ठेकेदार आहेत त्याच्यावरती पूर्ण चौकशी करून कारवाईचे आदेश तर साहेब देतीलच ना, बरोबर.
नाही, ते झालं म्हणून तर पुतळा पडला ना आता साहेब.
पण आता तुम्ही मला एक सांगा, एका बाजूला तुम्ही या ठिकाणी पुतळा पडला ती दुर्दैवी घटना आहे, या बाबतीत आम्हालाही खंत आहे, पण आजपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री स्वतः, आता एकही पत्रकार बांधव असा नसा जो mumbai ला गेलेला नाही, बरोबर बायका, mumbai च्या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली होती मिलिंद भाऊ, बरोबर आबासाहेब, तुमचं पण जाणं येणं नेहमी असतं. आजपर्यंत कुठला मुख्यमंत्री स्वतः mumbai पासून तर कसाऱ्या घाटापर्यंत रस्त्याची पाहणी करत आलेला आहे आणि तातडीने तिथले तिथं लगेच पट-, आदेश करून तातडीने डागडुजी करून रस्ता सुरळीत करण्याचं काम करणारा एकनाथजी संभाजी शिंदे यांच्या व्यतिरिक्त एकतरी मुख्यमंत्री दाखवा की ज्यांनी स्वतः येऊन पाहणी केली. एवढं जर त्या ठिकाणी काम करणारी व्यक्ती आहे ज्यांना एवढी तळमळ आहे, तर अशा व्यक्तीची जी काही ते चुकीचं काम करत असतील ती बातमी चांगल्या बातमीपेक्षा मोठी छापा, बरोबर आहे ना रामभाऊ?
मग शिंदे साहेब शिंदे साहेबांच्या अजूनपर्यंत लक्षातच नव्हतं की हा रस्ता खराब झालेला आहे, असं कोणी सांगितलं नसेल का त्यांच्या कानावर?
परंतु ऐका ना, अहो या पावसामध्ये जास्त खराब झाला मिलिंद भाऊ.
नाही, त्याच्या आधीपासून.
आणि जेव्हा त्यांना कळालं नाही हे सगळं की रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे बुवा या पावसाच्या याच्यामध्ये, तेव्हा साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी त्यांची पूर्ण टीमवर्क घेऊन mumbai पासून कासाऱ्यापर्यंत पाहणी केली आणि तेव्हा ते सगळे खड्डे बुजवले गेले.
नमस्कार. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका आरोग्यवारीचं आयोजन केलेलं आहे, जी आरोग्यवारी एक ऑगस्टपासून सुरू झालेली आहे आणि ही वारी संपूर्ण राज्यभर आता फिरणार आहे. मला वाटते आतापर्यंत बावीस जिल्ह्यामध्ये ही वारी जाऊन आलेली आहे. विदर्भातील असतील, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये ही वारी जाऊन आता खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण फिरत आहोत. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून दोन वर्ष एक एक महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल तीनशे एक कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत झालेलं आहे आणि ज्याचा लाभ या गोरगरीब रुग्णांना झालेला आहे. त्याचबरोबर आवर्जून एक गोष्ट सांगायची की तीन कोटी सव्वीस लाख रुपयाची मदत या dhule जिल्ह्याला झालेली आहे. तर ही मदत अजून वाढण्यासाठी, लोकांना मदत होण्यासाठी, गोरगरिबांना याचा लाभ मिळण्यासाठी माझी पत्रकार बांधवांना आवर्जून विनंती आहे, आवाहन आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा निधी पोहोचवण्यासाठी आपण मदत करावी. मी या पत्रकारांच्या माध्यमातून आपणास विनंती करेल, आवाहन करेल की आपल्याला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधीची अडचण असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक मी सांगतो तुम्हाला. ज्या टोल फ्री क्रमांकावर आपण जर फोन केला तर आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ फॉर्म उपलब्ध होतो आणि त्या फॉर्मवरची आवश्यक कागदपत्रे जर आपण ईमेल I डीवर पाठवली तर तात्काळ पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तो मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. तो फो क्रमांक मी या ठिकाणी सांगतो, eight six five zero five six seven five six seven. मी पुन्हा सांगतो, eight six five zero five six seven five six seven हा टोल फ्री क्रमांक आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. अजून एक महत्त्वाचं निवेदन, आव्हान आपल्या मार्फत मला करायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, dhule शहर असेल किंवा नाशिक शहर असेल किंवा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल लूट करतात, त्रास देतात, ज्या ठिकाणी त्यांना गैरवापर करतात किंवा आर्थिक त्रास देतात, मानसिक त्रास देतात, अशा लोकांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रतिनिधी महानगर प्रमुख या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी संपर्क झाला नाही तर आमच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे असतील, सतीश तात्या असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, यांच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क साधून मदत मिळवू शकता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. येत्या सात सप्टेंबर रोजी ganeshotsav आला सुरुवात होत आहे. ganeshotsav घरोघरी तसेच सार्वजनिक स्वरूपात मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात असतो. सार्वजनिक ganeshotsav आदरम्यान दहा दिवस विविध सार्वजनिक मंडळांतर्फे अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. हे सर्व कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडावेत या दृष्टीने सूचना देऊन विचारविनिमय करण्यासाठी dhule जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्यासह विविध सार्वजनिक ganeshotsav मंडळांचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. सार्वजनिक ganeshotsav आदरम्यान विविध प्रकारच्या समाजहिताचे प्रबोधनपर, जनजागृतीपर उपक्रम राबविणाऱ्या मंडळांना प्रशासनातर्फे लाखो रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. त्या दृष्टीने मंडळांनी देखावे सादर करावेत. रक्तदान शिबिरे, अवयवदान संकल्प, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, वंचित व आर्थिक दुर्बल समाज घटकांना संसारोपयोगी साहित्य व इतर मदत करणे, क्षयरोगग्रस्त रुग्णांना उपचारांचे किट उपलब्ध करून देणे, ऐतिहासिक व सांस्कृतिक ठेवा जपून त्यांचं संवर्धन करणे, विद्यार्थ्यांमधील विविध कलांना संधी देऊन त्या विकसित करणे अशा अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचं मंडळांनी आयोजन करावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी थोडक्यात माहिती दिली.
गणपती बाप्पांच्या आगमनाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही शांतता समितीची बैठक घेतली. त्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त, आमचे सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते आणि सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत शांतता समितीची बैठक पूर्ण करण्यात आली. या समितीमध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे गणपतीच्या अनुषंगाने आहेत त्यामध्ये इलेक्ट्रिकच्या अनुषंगाने विद्युतचे मीटर मिळणे, त्यांना एक खिडकीमधून सगळ्या परवानग्या मिळणे आणि खड्डे आणि सगळ्याचे काही रस्त्याच्या आजूबाजूला असलेली वाहतूक नियंत्रित करण्याच्यासाठी रोड रोडच्या रोड सुरक्षेच्या अनुषंगाने कारवाई करणे, या सर्व बाबींच्या विरुद्ध आम्ही डिटेल सगळ्या सूचना सर्व विभागांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि या निमित्तानं सामाजिक बांधिलकीच्या अनुषंगाने जो काही गणपतीच्या शासनाची जी काही योजना आहे गणपती पारितोषिक स्पर्धा, तर त्या स्पर्धेच्यामध्ये पाच लाखापासून ते एक लाखापर्यंत आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गणपतीच्या सजावट करणाऱ्या मंडळांना बक्षिसं आहेत. यामध्ये सामाजिक बांधिलकीचे उपक्रम घ्यावेत अशा सद अशा संदर्भात शासनाच्या सूचना आहेत. तर त्या बंदिल बांधिलकीच्या सामाजिक बांधिलकीच्या अनुषंगाने आपण रक्तदानाचा सगळा कार्यक्रम असू देत, क्षयरोग असू देत, बालविवाह, क्षयरोगाच्या अनुषंगाने आपल्याला क्षयरोग झालेल्या लोकांना त्यांना एक आपण एक किट आपल्याला आपल्याला द्यायला लागतं, त्यासाठी दर दरमहा सहाशे रुपयाला त्याला खर्च येतो. तर त्या त्याच्यासाठी जर का आपल्या गणपती मंडळांनी पुढाकार घेऊन काही क्षयरोग रुग्णांना आपण अशा पद्धतीच्या किटचं वाटप केलं तर म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकीचे जे काही
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय येथील सिटी सर्वे नंबर चौतीस सत्याऐंशीच्या जागेवर असलेलं शॉपिंग सेंटरचं अनधिकृत बांधकाम हटविण्यात यावं अशी मागणी लोकजनशक्ती पार्टीतर्फे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरातील मौजे dhule सिटी सर्वे नंबर चौतीस सत्याऐंशी पैकी तेहतीस चौरस यार्ड जमीन महाराष्ट्र प्रांतिक हरिजन सेवक संघ यांना मागासवर्गीय मुलींचे वसतिगृहासाठी भोगाधिकार मूल्यरहित व महसूलमुक्त किमतीवर दिनांक पाच अकरा एकोणीसशे पंचावन्नच्या आदेशान्वये मंजूर करण्यात आली होती. मंजूर आदेशातील अटींचा संस्थेने भंग करून सदर दुकानांचं बांधकाम केलं आहे. या शॉपिंग सेंटरच्या बांधकामाचा प्रस्ताव dhule नगरपालिकेने नामंजूर केला होता, तरी देखील बांधकाम करण्यात आलं. हे बांधकाम काढून टाकण्याचे आदेश सन दोन हजार नऊमध्ये तहसीलदार आणि आयुक्त यांनी दिले होते, परंतु संबंधित संस्थेनं हे आदेश जुगारून लावले. त्यामुळे या शॉपिंग सेंटरमध्ये त्यावेळचे चौदा आणि आत्ताचे सतरा गाळे आहेत त्या जागेवरच आहेत.
विशेष म्हणजे मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहासाठी असलेलं मुख्य प्रवेशद्वार या बांधकामामुळे बंद करण्यात आलं होतं. समोरच जिजामाता कन्या विद्यालय ही मुलींची शाळा असल्यानं अनधिकृत शॉपिंग सेंटरच्या ओट्यांवर काही रोड रोमिओ उभे राहतात. तसेच एका राजकीय पुढाऱ्याचं कार्यालय देखील याच कॉम्प्लेक्समध्ये आहे. या कार्यालयात दिवसभर इतका गोंगाट असतो की त्याचा त्रास शालेय विद्यार्थिनींना होत असतो. या गोंगाटामुळे विद्यार्थिनींना अभ्यासात बाधा निर्माण होते. येत्या पंधरा दिवसांच्या आत हे अनधिकृत शॉपिंग सेंटर हटविण्यात आलं नाही तर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर लोकजनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपप्पा साळवे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर चव्हाण यांच्या सह्या आहेत.
हरिजन सेवक संघ dhule नावाची धुळ्यात एक संस्था आहे.
हम्म, हम्म.
तर चोवीस दोन दोन हजार नऊ रोजी तहसीलदार सो यांना आयुक्त सो यांनी अतितातडीच्या पत्रानुसार काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय येथील सिटी सर्वे नंबर चौतीस सत्याऐंशीच्या जागेवर शॉपिंग बे बेकायदेशीर शॉपिंग सेंटरचे अनधिकृत बांधकाम काढून टाकण्यासंदर्भात आदेश देण्यात आलेला होता, परंतु अद्यापपर्यंत त्या आदेशाची अंमलबजावणी झाली नसल्या कारणाने आम्ही लोक जनशक्ती पार्टी रामविलास सन्माननीय केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब यांच्या पक्षामार्फत आपणास लेखी स्वरूपात निवेदन व तक्रार देत आहे.
हम्म, हम्म.
सोबत जी जो आदेशाची प्रत देखील जोडलेली आहे आणि यापूर्वी जो पत्राचा व्यवहार झालेला आहे स-, संबंधित बांधकामाविषयी ते सर्व सर्व सविस्तर वृत्तांत तिथे दिलेलं आहे.
हम्म.
तर आपल्याकडून कारवाईची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर या संदर्भात आपण निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे.
आयुक्ताने ऑर्डरच केलेली आहे ते तोडण्याची.
झालं.
असं आयुक्त साहेबांनी.
आयुक्त साहेबांनी तर ते तोडून.
मग आयुक्तांनी केली, मग आयुक्तांना तोडायला लागेल ना, कोण तोडणार?
साहेब, एकोणीस एकोणीस तीन दोन हजार चौदा आणि दहा सात दोन हजार चौदाला प्रत्यक्ष भेटून अं, तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं
हा, तुम्ही.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी तसा आदेश दिला तहसीलदारला, नगरपालिका नगरपालिकेने पत्र तहसीलदारला आदेश दिला की तोडण्यात यावे दुकान, परंतु आजपर्यंत त्या प्रकरणाची दखल घेतली गेली नाही आणि ते बेकायदेशीर, पूर्णपणे बेकायदेशीर दुकान आहे.
बरं, ठीक ठीक आहे, मी चेक करून.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या शैक्षणिक संस्थेत बनावट कागदपत्रे तयार करून प्रशासनाची दिशाभूल केली जाते. तसेच बनावट कागदपत्रांच्या आधारे पत्रव्यवहार करून शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांच्याविरुद्ध शिक्षण विभागाकडे तक्रारी करून त्यांना वेठीस धरलं जातं असा आरोप करीत संबंधित शिक्षण संस्थेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी dhule जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना लेखी निवेदन सादर करून खोटी सेवा ज्येष्ठता यादी करणाऱ्या चौधरी दाम्पत्यावर कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनात म्हटलं आहे की शोभा रवींद्र चौधरी या त्यांचे पती रवींद्र महादू चौधरी व दीर सुरेश महादू चौधरी यांनी संगनमताने बनावट सेवा ज्येष्ठता यादी तयार केली. या यादीत क्रमांक तीनवर शोभा चौधरी यांची नोंद दिव्यांग म्हणून केली. प्रत्यक्षात त्या दिव्यांग नव्हत्या व नाहीत, त्यामुळे त्यांची नोंद संशयास्पद आहे. तसेच शोभा चौधरी यांची नेमणूक ड प्रवर्गामध्ये झाली असून सेवा ज्येष्ठता यादीत त्यांना क प्रवर्गात दाखविलं गेलं. विनय अरुणलाल मंत्रेश्वर हे देखील ड प्रवर्गात असताना त्यांनी त्यांच्या मर्जीतील शिक्षकाचं नाव क प्रवर्गात लिहिलं आहे. या सेवा ज्येष्ठता यादीला आम्ही कोणतीही संमती दिली नसून या यादीवर आमची हरकत आहे. लोकशाही स्वातंत्र्याचा अशा प्रकारे गैरवापर करून इतरांना त्रास देणाऱ्या शोभा रवींद्र चौधरी, रवींद्र महादू चौधरी, सुरेश महादू चौधरी यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर P P Pardeshi, V M Navsare, V D Chaudhari, S H Vasaikar, K D Gharte, R U Kokani, A D Pawar, M C Baisane, S M Chavan, R S Chaudhari, D A Chaudhari, M S Gawali, K R Shinde, M E Bari, B R Shinde, C M Chaudhari, S M Chaudhari यांच्या सह्या आहेत.
मी प्रदीप पुंडलिक परदेशी, आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक प्राचार्य. आता ही जी महिला आहे, महिला आयोगकडे तक्रार करत असते, कुठेही खोटे खोटे नाटके करत असतात. असंच माझ्या मा माझ्या मा मलाही मार्च महिन्यामध्ये हिने अँटी करप्शनविषयी माझ्याविषयी तक्रार करून मला लाचलुचपत प्रतिबंधक म्हणून माझ्यावर खोटा आरोप केलेला आहे. कारण की आम्ही मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी आम्ही सगळे शिक्षक एकत्र येऊन या ठिकाणी आम्ही वर्गणी गोळा करत असतो आणि ते मुलांसाठी तो खर्च करत असतो. पण ही मुलगी, ही बाई अशी आहे की बाई प्रत्येक शिक्षकाला धाकामध्ये ठेवते आणि म्हणते की नाही, मी काय, मी बघून घेईल, मी महिला आहे. आणि महिला आयोगाचं धाक आम्हाला दाखवत असते आणि खोटे खोटे आरोप आमच्यावर लावत असते आणि सांगते की मला तुम्ही वाईट नजरेने पाहता, असे ते आमच्यावर खोटे आरोप करते. तर हिच्याविषयी हां आजचा विषय असा आहे की आम्ही तिच्याविषयी निवेदन द्यायला आलेलो आहे की ते आमच्यावरती खोटा आरोप करते आणि सगळ्या शिक्षकांवर दहशत निर्माण करते ती.
आजचा काय विषय आहे तेव्हा बोला. आजचा काय विषय आहे?
तर हे दहशत निर्माणाचं करायला तिने करायला नाही पाहिजे आणि ती स्वतः खोटी आहे. म्हणून आम्ही सिद्ध करण्यासाठी या ठिकाणी आज कलेक्टर साहेबांकडे आदर्श हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय कुसुंबा तसेच Shrimati N N C college महाविद्यालयाचे सगळे प्राध्यापक वर्ग, प्राध्यापिका वर्ग, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी सगळे या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आणि त्या कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती केली आहे की या महिलावर तुम्ही हिच्यावर खरंच ही खोटे खोटे आरोप शिक्षकांवर लावते तर हिचं तुम्ही चौकशी केली पाहिजे, असे आम्ही सगळ्यांना ते विनंती करतोय.
ती महिला कुठे आहे? तुमच्याकडेच कर्मचारी आहे का?
आमच्या इथं जे उपशिक्षिका म्हणून ते आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.